मद्यप्राशन करून आई वडिलांना वारंवार शिवीगाळ करत असल्याच्या रागातून धाकट्या भावानं मोठ्या भावाच्या पोटात चाकूसारख्या धारदार हत्यारानं भोसकून खून केली. ही घटना बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास चिंचोली, तालुका सांगोला इथं घडली. कार्तिक नामदेव यादव, वयवर्ष अठ्ठावीस असं मृत तरुणाचं नाव आहे. दरम्यान घटनेनंतर पळून गेलेल्या आरोपी सांगोला पोलिसांनी अवघ्या अडीच तासात पंढरपूर इथून ताब्यात घेतल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सांगितलंय. याबाबत वडील नामदेव रावसाहेब यादव, राहणार चिंचोली यांनी फिर्याद दिली. या प्रकरणी तुषार नामदेव यादव, वयवर्ष तेवीस, राहणार चिंचोली, तालुका सांगोला याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की फिर्यादीचा मोठा मुलगा मृत कार्तिक हा कोलकाता इथं कामास होता. धाकटा मुलगा तुषार शेती करतो. दरम्यान चैत्री यात्रेनिमित्त कार्तिक हा गावी आला होता. त्यास दारू पिण्याचं व्यसन होतं. कार्तिक दारूच्या नशेत आपल्या आई वडिलांना शिवीगाळ करत असल्यानं धाकटा भाऊ त्याच्यावर चिडून होता. बुधवारी सायंकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास दोघा भावांमध्ये भांडण झालं. एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर मोठा भाऊ कार्तिक घराकडे जात असताना आरोपी लहान भावानं चाकूसारख्या धारदार हत्यारानं कार्तिकला भोसकून खून केला.